नमस्कार मित्रांनो. नरेंद्र मोदी कधी काय करतील ते लोकांना त्यावेळेला कळत नाही, नंतर त्या गोष्टीची कल्पना येते आणि तोवर उशीर झालेला असतो. प्रजासत्ताक दिनाला आपण इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. त्यांचा अतिशय मनापासनं आदर सत्कार करण्यात आला. त्यांना 4 दिवस अतिशय सन्मानाची अशी वागणूक दिली. पण त्याचं राजकारण त्यांच्या भेटीनंतर सुरू झालं आणि त्यांना ते कळलं देखील नाही, अर्थात त्यांना ते कळायचं कारण देखील नाही. प्रबोवो सुबियांतो यांनी आपल्या भारत भेटीमध्ये उल्लेख केला की आमचं म्हणजे त्यांचं स्वतःचं, ज्याला DNA म्हणतात, म्हणजे त्यांचं वंशज हे भारतातनं आलेले आहेत. आणि दुसरं विधान केलं ते म्हणजे इंडोनेशियामध्ये प्रभू श्रीरामांना आम्ही आमचे पूर्वज मानतो. आता हे विधान उचललं उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांनी. त्यांनी हाच प्रश्न भारतातल्या मुसलमानांना विचारला किंवा त्यांच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना विचारलं की जर इंडोनेशियाचे अध्यक्ष, जो देश जगातला सगळ्यात मोठा मुस्लिम देश आहे आणि भारतापासनं 4-5 हजार किलोमीटर दूर आहे, म्हणजे मी अंदमानपासनं अंतर मोजत नाहीये सुमात्राचं, पण जावा आणि चेन्नई किंवा दिल्ली यातलं अंतर साधारणतः, तर अशा देशाचे लोक जर स्वतःला भारतीय वंशाचे मानतात आणि प्रभू श्रीरामांना आपला पूर्वज मानतात, आपल्या चलनावर म्हणजे इंडोनेशियन रुपयावर ते गणपती बाप्पा ठेवतात, त्यांच्या एअरलाईनला गरुडा एअरलाईन नाव देतात, रामलीला एक धार्मिक उत्सव म्हणजे सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा करतात, त्यांना याच्यात काही गैर वाटत नाही, तर तुम्ही इथल्याच मातीत वाढलात, आमच्यासारखेच दिसतात, मग तुम्ही स्वतःला अरब का समजता? जर इंडोनेशियाच्या लोकांना प्रभू श्रीराम आपले वाटतात तर तुम्ही स्वतःला बाबराची अवलाद का समजता? तुम्ही स्वतःला औरंगजेबाच्या अवलादी का समजता? तुम्ही स्वतःला अरबस्थानातून आलेल्या लोकांच्या अवलादी का समजता?
आणि इथेच भारतातल्या राजकीय संघर्षाचं मूळ आहे. बरं, तुम्ही स्वतःला अरब समजता तर समजता, अरब तुम्हाला अरब समजतात का? अरब तुम्हाला हिंदू समजतात. तुम्ही जाऊन बघा सौदी अरेबियामध्ये, संयुक्त अरब अमिरातीमध्ये, ते तर भारतीय आणि पाकिस्तानी लोकांनाच हिंदू समजतात, कारण तुम्ही अरब नाही आहात हे त्यांना स्पष्टपणे माहिती आहे आणि ते तुम्हाला अरबांसारखी वागणूकही देत नाही. पाकिस्तानी लोकांना तर भारतीय लोकांपेक्षा, म्हणजे भारतातल्या हिंदूंना जशी वागणूक मिळते त्याच्यापेक्षा खूप खालची वागणूक पाकिस्तानी मुसलमानांना मिळते. पण हे वास्तव भारतातल्या मुस्लिम समाजातला एक मोठा हिस्सा मान्य करायला तयार नसल्यामुळे आमच्या रक्तात अरबांचं, आमच्या शरीरात अरबांचं रक्त आहे, इराण्यांचं रक्त आहे, मंगोलांचं रक्त आहे, पण भारतीयांचं रक्त आहे की नाही मला माहिती नाही. अशा प्रकारे जर तुम्ही वागणार असाल तर या देशात शांततेने कसे नांदणार, असा प्रश्न योगी आदित्यनाथ यांनी विचारला आणि हा प्रश्न अतिशय संयुक्तिक आहे. मित्रांनो, आता जे वक्फ बोर्डाच्या सुधारणांबद्दलचं विधेयक आहे आणि जे संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं होतं आणि इथे मुसलमानांच्या हितासाठी धिंगाणा कोण घालतंय तर कल्याण बॅनर्जी, अरविंद सावंत, बाकीचे लोक, असदुद्दीन ओवैसी समजू शकतो, कारण त्यांनी स्वतः वक्फ बोर्डाची त्यांच्या नावावर 3-1 हजार कोटीची जमीन त्यांच्या ताब्यात आहे असं म्हटलं जातं. पण बाकीचे धिंगाणा घालणारे लोक कोण आहेत? त्या कल्याण बॅनर्जींनी तर बाटल्या वगैरे फेकून मारल्या बैठकीत. गोंधळ घालणारे कोण आहेत? तुम्ही संसद सदस्य आहात आणि तुम्ही गोंधळ घालता. याचंही संदर्भ तिथेच येतो. जर इंडोनेशियाचे अध्यक्ष, इंडोनेशियाचे 28 कोटी मुसलमान, त्यांच्यातला बराच, त्याच्यातही थोडेसे असतील की जे स्वतःला अरब मानत असतील, पण बहुतांश समाज स्वतः भारतीय संस्कृतीशी आपली नाळ जोडतो आणि इथे राहून तुम्ही जिथे 1500 वर्ष जुनं देवळं आहेत ती देवळं तुम्ही मुस्लिम धर्मदा म्हणजे वक्फ बोर्डाची जमीन असल्याचा दावा करता. हे करताना तुम्हाला शरमही वाटत नाही की आपण ज्या देशात राहतोय जिथे इस्लामच्या पूर्वीपासनं त्याच्याहून जुनी देवळं आहेत ती जमीन इस्लामची कशी काय असू शकते? पण हा प्रश्न तुम्हाला पडत नाही. आणि या वक्फ बोर्डाच्या याच्यामध्ये हे सगळे भांडणं, वादविवाद होण्याची कारणं तीच आहेत, कारण त्याच्यात त्यांनी केंद्र सरकारने घेतलेल्या त्या सुधारणांमध्ये ती जी समिती आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा मग नंतर सरकारी प्रतिनिधीला त्याच्यात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आणि याला या लोकांचा विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे याच्यामध्ये फक्त मुसलमान असायला पाहिजेत, पुन्हा त्याच्यामध्ये 2 महिला असायला हवेत, त्यालाही विरोध आहे की महिला असता कामा नयेत.
याबाबत झफर सरोशवालांनी जे काही प्रश्न विचारलेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण एरवी आपण वक्फच्या मुद्द्याकडे किती 9 लाख हेक्टर काहीतरी जमीन आहे, म्हणजे देशातल्या सैन्य दलांनंतर आणि आणखीन कोणातरी सरकार आणि सैन्य दलांनंतर तिसरी मोठी जमिनीचे मालक वक्फ बोर्ड आहे. साधारणतः 8-8.5 लाख प्रॉपर्टीज त्यांच्या नावावर आहे, 9 लाख हेक्टर काहीतरी जमीन त्यांच्या नावावर आहे. पण इथेच खरा मुद्दा येतो. खरं तर वक्फची संकल्पना काय आहे ते जफर सरोशवाला सांगतात. ते म्हणतात, इस्लाममध्ये तुम्ही समाजाच्या भल्यासाठी जे काही दानधर्म करता ते तुम्ही प्रॉपर्टी वक्फ केली. मग हा वेगळा मुद्दा आहे की तुम्ही युद्धात म्हणजे लोकांची कत्तल करून मिळवलेली जमीन ती तुम्ही कोणाची तरी जमीन लुटायची आणि ती दान करायची, हे योग्य आहे का नाही हा खूप पुढचा मुद्दा आहे. पण तुम्ही जर साधारणतः 9 लाख हेक्टर जमीन वक्फ केलेली आहे तर या जमिनीतनं तुम्हाला किमान 12-12.5 हजार कोटी रुपयाचं उत्पन्न यायला हवं. तुम्ही ती जमीन विकू शकत नाही, तुम्ही ती भाड्याने देऊन त्या पैशातनं समाजाचं कल्याण करू शकता. प्रत्यक्षात वक्फ बोर्डच्या ज्या सगळ्या जमिनी त्यांचा दावा आहे, तो पुढचा दावा तर वेगळाच आहे, पण ज्या आत्ता जमिनी त्यांच्या ताब्यात आहेत त्याच्यातनं 12-12.5 हजार कोटी रुपये मिळायच्या ऐवजी मिळतात फक्त 250 कोटी. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला की वक्फ बोर्ड आपल्या जमिनी विकू शकत नाही, मग तिकडे वक्फ बोर्डाच्या जमिनीवर इमारती उभ्या राहतात कशा? मुंबईत तर अगदी जे अंबानी कुटुंबियांचं घर आहे ते वक्फ बोर्डाच्या जमिनीवर आहे असा दावा केला जातोय. मग जर वक्फ बोर्ड जमिनी विकू शकत नाही तर ही वक्फ बोर्डाची जमीन अंबानींच्या ताब्यात गेली कशी? हे त्यांच्याच लग्नात हाय अल्ला हाय अल्ला गाण्यावर नाच करणारे कुटुंबीय त्या वक्फ बोर्डाच्या सदस्यांना विचारू नाही का शकत? किंवा मग अंबानी कुटुंबियांना विचारायचं की जर त्या जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा होता तर त्याच्यावर तुम्ही घर बांधलं कसं? हे जे प्रश्न आहेत ते अशासाठी महत्त्वाचे आहेत, कारण जर या पैशाचा जर चांगल्या गोष्टींसाठी वापर झाला असता तर आज मुस्लिम समाजात कोणीही गरीब राहिला नसता, कोणीही अशिक्षित राहिला नसता, कोणत्याही घटस्फोटित महिलेला पोटगीशिवाय जगावं लागलं नसतं. पण प्रत्यक्षात मात्र या वक्फ बोर्डच्या नावावर सरकारी आणि खाजगी जमिनी लाटण्याचे जे धंदे केले जातात आणि ह्या जमिनी लाटून त्याचा वापर स्वतःचा खिसा भरण्यासाठी केला जातो, त्याच्या मागे ती जी मानसिकता आहे, तुम्ही स्वतःला प्रभू श्रीरामांचे वंशज मानत नाहीत, तुम्ही स्वतःला अरबस्तानातनं आलेल्या किंवा मध्य आशियातनं आलेल्या लूटपाट करणाऱ्या लोकांचे वंशज मानता. त्यामुळे ज्या गोष्टी स्वतःच्या समाजासाठी, बाकी हा सगळा मुद्दा दूर राहू दे, पण स्वतःच्या समाजासाठी ज्या गोष्टी करायला हवेत त्यातली एकही गोष्ट केली जात नाही. म्हणजे वक्फ बोर्डवर सरकार प्रतिनिधी नेमतं, त्याच्यात त्यांनी हाच मुद्दा म्हणला. आत्ता जे सगळे जिथे जिथे काँग्रेस सरकार आहे, राज्य सरकार त्याच्यावर नेमणुका करतं, काँग्रेस सरकार आहे त्याच्यावर त्यांनी नेमावेत मुस्लिम समाजाचे. म्हणजे त्यांचं कामच हे आहे की सरकारी जमिनींवर, ज्या वक्फ बोर्डाच्या जमिनीत, सॉरी, त्याच्यावर त्याच्यापासून जास्तीत जास्त पैसा मिळेल त्या भाड्याने देऊन आणि तो पैसा समाजासाठी वापरायचा. तर ज्यांनी कधी काडीचं काही योगदान दिलं नाही उद्योगधंद्यात, त्यांना तुम्ही तिथे बसवता आणि त्यांचं एक कलमी काम त्या जमिनीतनं भाड्याने जो मिळतो पैसा, तो पैसा इकडे तिकडे स्वतःच्या कुटुंबियांच्या नावाने, स्वतःला बसवणाऱ्या राजकीय लोकांच्या नावाने ट्रान्सफर करणं. आणि याच्या मागे या मूल्यांचा समावेश आहे. म्हणून म्हटलं, जर इंडोनेशियात जर असं केलं जात नसेल तर इथे तुम्ही कोणत्या अधिकारामध्ये या गोष्टी मान्य करायला तयार नाही की या देशामध्ये ज्या गोष्टी झाल्या, हजारो देवळं, कदाचित लाखो पण हजारो देवळं पाडली गेली, तिथे दर्गे, मदरसे, मशिदी उभ्या राहिल्या. ठीक आहे, आता त्यातल्या सगळ्याच्या सगळ्या परत मिळवणं आणि हा सगळा वेगळा विषय, पण किमान ॲक्नॉलेज तर करा, किमान मान्य तर करा, हे झालं, ही गोष्ट झाली. ते जर्मन लोकांनी, नाझी राजवटींनी 60 लाख ज्यू आणि आणखीन 10 लाख बाकीच्या लोकांना त्यांची कत्तल केली, होलोकॉस्ट त्याला म्हणतात. ते ते मान्य करतात, शाळांमधून मुलांना शिकवतात की हे आम्ही केलं, हे आमचं चुकीचं होतं, हे असं पुन्हा होता कामा नये. तुम्ही या अशा गोष्टींना, म्हणजे ज्या तैमूर लंगनी असं म्हणतात की 2 कोटी माणसं मारली दिल्लीमध्ये, त्यांनी स्वारी केल्यानंतर इतकी लोकं मारली की अशा प्रेतांच्या राशी, काही मजले उंच अशा इमारती एवढ्या प्रेतांच्या राशी रचल्या गेल्या. त्याला तुम्ही स्वतःचा हिरो मानता आणि त्या करीना कपूर आणि सैफ अली खान मुलाचं नाव तैमूर ठेवतात, कारण त्यांच्या दृष्टीने तो तैमूर म्हणजे मोठा हिरो झाला. ही जर तुमची जगाकडे बघण्याची दृष्टी असेल तर मग तुम्ही कसे सुधारणार? नुसतं हिंदुत्ववादी विचारधारेच्या विरुद्ध बोलून काही होणार नाही, पण स्वतःचा इतिहास नाकारणं, स्वतःची संस्कृती नाकारणं आणि त्याच्याऐवजी अशा समाजाची संस्कृती की ज्यांनी रानटीपणा दाखवला, ज्यांनी टोळी युद्ध केली, ज्यांनी लुटपाट केली. पण हे सगळं निमित्त कशामुळे झालं? तर प्रबोवो सुबियांतो आले, त्यांचा दौरा भारत इंडोनेशिया संबंधांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. पण त्यांचं जे हे वक्तव्य होतं त्या वक्तव्याचा वापर योगी आदित्यनाथ, एरवी त्यांचे बुलडोजर, अनेक घरं किंवा ज्या सगळ्या अनधिकृत गोष्टी असतात त्या उखडतात, यावेळेला त्यांनी सुबियांतोंच्या चेंडूनी गुगली टाकून जी हिरवी खेळपट्टी तयार झाली होती, खेळपट्टीवरचं हिरवं गवत वाढलं होतं, ती उखडण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.